नमस्कार, किचन तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठाची खुसखुशीत नानकटाई कशी बनवायची हे पाहणार आहोत. त्यासाठी इथे आपण एका बाउलमध्ये अर्धा कप साजूक तूप, त्यामध्ये अर्ध्या कपाच्या मापाने पिठी साखर, साखरेचे प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करावे. नंतर हे तूप आणि पिठी साखर चांगली फेटून घ्यायची आहे. हे दोन्ही मिश्रण हलके होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचे आहे. असा पुढे कोन आला की समजायचं की आपले मिश्रण चांगले फेटून झाले आहे. नंतर यामध्ये 3 चमचे चणा डाळीचे पीठ, कपाच्या प्रमाणानुसार 1/3 कप चणा डाळीचे पीठ घालून घ्यायचे आहे. नंतर 1/4 कप बारीक रवा, रवा बारीक नसेल तर मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. अगदी चवीपुरता 1 पिंच मीठ घालून घेऊया. अर्धा चमचा बेकिंग पावडर घालून घेऊया आणि नंतर 1 कप गव्हाचे पीठ घालून हे सगळे मिश्रण चांगले मिक्स करून घेऊया. हाताने चांगले एकजीव करून घेऊया. यानंतर एक मोठा पॅन नाहीतर तवा गॅसवर गरम करायला ठेवून त्यावर आप्पेपात्र ठेवून घेऊयात. आता आपण तयार केलेल्या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून आपल्याला हव्या त्या आकाराचे नानकेट करून घेऊया. नानकेट वरून आपल्याला जे ड्रायफ्रूट अवेलेबल असतील ते लावून घेऊया आणि हलक्या हाताने प्रेस करून घेऊया. एकीकडे आपले आप्पेपात्र गरम झाले आहे, त्यामध्ये आपण तयार केलेले नानकेट एक एक करून ठेवून घेऊया. नंतर झाकण लावून एक 15 मिनिटे भाजून घेऊया. झाकण ठेवले तरी मध्ये मध्ये चेक करून घ्यायचे आहे, म्हणजे खालून करपण्याची भीती राहत नाही. एक साईडने चांगले भाजून झाले की दुसऱ्या साईडने पलटी करून भाजून घ्यावेत. दोन्ही साईडने चांगले भाजून झाले आहेत, हे पहा. आता एक एक करून डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे बाकीचेही तयार झालेले नानकेट भाजून घेऊया आणि डिशमध्ये काढून घेऊया. घरच्या घरी गरमागरम खुसखुशीत नानकेट खाण्यासाठी तयार आहेत. अजिबात मैदा न वापरता गव्हाच्या पिठापासून खाण्यास पौष्टिक असे हे नानकेट आपल्या लहान मुलांनाही खूप आवडतील. अगदी कमी साहित्यात होणारी ही आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच किचन तडका मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.